शहरातील आकाशवाणी चौकात दिवसेंदिवस अपघाताचे प्रमाण वाढत असून या ठिकाणी आतापर्यंत अनेक जणांनी आपला जीव गमावला आहे. असे असून देखील प्रशासनाचा या रस्त्यांच्या खड्ड्यांकडे कानाडोळा सुरूच आहे. अलीकडेच या ठिकाणी बसवलेल्या सिग्नल यंत्रणेसाठी खोदलेल्या खड्ड्यांचा अजूनही पुनर्भराव केला गेलेला नाही आहे. रस्त्यांच्या डागडुजीच्या नावाने तेथे पेवर ब्लॉक अडकवण्यात आले आहे.